निवडणूक आयोग म्हणजे तमाशा पार्टी. निवडणूक आयोग महात्मा गांधीजींच्या माकडांसारखे झाले आहे. मुके, बहिरे आणि आंधळे, फक्त आपल्या आकाचेच ऐकत आहे. विरोधक आणि कोर्टाला निवडणूक आयोगाने फाट्यावर मारले. मतदान जे झाले ते बोगस कधीच होत नसते, पण वाढवलेली संख्या लाखांत असून हे मतदान विहित उमेदवाराच्याच पारड्यात टाकले जाते आणि ते काम निवडणूक आयोगच मतदान यंत्राद्वारे करतो. महाराष्ट्र, दिल्ली, मध्य प्रदेश, राजस्थान किंवा आता बिहारचा विषय घ्या, सत्ता पक्षाचेच उमेदवार लाखांच्या फरकाने कसे जिंकतात? विरोधी उमेदवारांना लाखभर मते, पन्नास हजार मते सुद्धा मिळू शकत नाही. हे सर्व गौडबंगाल मतदान यंत्रातच फिट केले जाते. ते मतदान कोणीही टाकत नाही. त्यामुळे वोट चोर हा या जन्मात तरी कधीच सापडणार नाही. पोलिंग एजंट जवळील मतदार यादी जी ज्यावर मतदानाची मतदाराची सही व मतदार मतदाराच्या नावावर खून केलेली असते आणि निकाल लावलेली यादी यांत जमीन आसमानाचे अंतर आहे. हा लाखांचा घपला आहे. आयोगाने आपली बुद्धी गहाण ठेवून आकाची चाकरी करण्याचेच ठरविलेले दिसते. त्याने निवृत्तीनंतर लाभाचे पद हमखास आणि खासमखास मिळणारच आहे. राज्यघटना, संविधान, सार्वभौमत्व आता गप्पांचा बाजार, गप्पांचा विषय झाला आहे. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभेचा निकाल फिरविला जाऊ शकतो, विजयी उमेदवार हरविला जाऊ शकतो, तर हरलेला उमेदवार विजयी केला जाऊ शकतो. त्यामुळे आपल्या देशात केव्हाही आणि कधीही काहीही घडू शकते. त्यात नवीन ते काय? हा तमाशा रंगविण्यापेक्षा थेट निकालच निवडणूक आयोगाने सरकार पक्षाचे उमेदवार जाहीर करून विजयी केल्याने कोणते आसमान कोसळणार आहे? विरोधकांना संधी देण्याची काही आवश्यकता वाटत नाही, कारण आज तरी निवडणूक आयोगच बाप समजला जातो. त्याच्या हातातच आहे कोणी राज्य करावे आणि कोणी राज्य करू नये. मित्रो, महाराष्ट्रात जबरदस्त वोट चोरी झाल्याचे अनेक पुरावे दाखले समोर आले आहेत. अनेक गावागावात पंधराशे मतदान असेल त्या ठिकाणी चार चार हजार मतदान झाले आहे आणि त्या गावकऱ्यांनी बॅलेट पेपरवर आपला निकाल ठरविण्याचे जाहीर केले तर सरकारने आडकाठी घालून त्यांचे ते बॅलेट पेपरवरील मतदान हाणून पाडले. सरकारचे हे धोरण वोट चोरीला बळकटी देण्याचेच असल्याचे समोर आले आहे. मित्र, महाराष्ट्रातील असे काही मतदारसंघ आहे जेथे निवडणुकीत घपला झाल्याचा ढळढळीत पुरावे समोर आले आहेत. नवी मुंबई महापालिका आयुक्तांच्या बंगल्यात पाचशे ते सातशे मतदान राहतात, मग ते मतदान करतात काय? बाथरूममध्ये शंभर मतदार नोंदवले जातात. दहा बाय दहाच्या रूममध्ये चाळीस मतदार राहतात. कसे राहतात? एकमेकाच्या अंगावर झोपतात काय? हा, त्याचा खुलासा हा कोणी करायचा? आणि म्हणे पंधरा पंधरा वीस वीस वेळा मतदारांची नावं आजूबाजूच्या मतदारसंघात दुबारा आढळून आलेली आहेत. एका वेळेस हे पंधरा पंधरा ठिकाणी मतदान करू शकत नाही. हा मतदार यंत्रात फिट केल्याचा जबरदस्त पुरावा आहे आणि तो विहित उमेदवारालाच निवडणूक आयोग मतदान टाकण्याची प्रक्रिया सेट करून ठेवतो. मित्रो, पुण्यातील कोथरूड, बारामती आणि ठाण्यातील कोपरी पाचपाखाडी हे मतदारसंघ असे आहेत तेथे त तोडीस तोड उमेदवार एक एकमेकांसमोर उभे ठाकले होते. बारामतीत पवारांचे पुतणे अजित पवार, त्यांच्या विरोधात पवारांचे नातू युगेंद्र पवार एकमेकांसमोर घराण्यातून लढत देत होते. तेथे गद्दारी करून गेलेले अजित पवार जवळपास सव्वा लाखांच्या लीडने जिंकले आणि पवारांचा वरदहस्त असलेले नातू युगेंद्र पवार यांना लाखभर मते सुद्धा मिळविता आली नाहीत. पुण्याच्या कोथरूडमध्ये ठाकरे गटाचे चंद्रकांत मोकाटे हे मागच्या काही टर्ममध्ये दोन वेळेस आमदार होते. त्यांच्यासमोर भाजपाचे कोल्हापूरमधून आलेले आयात केलेले उमेदवार चंद्रकांत पाटील लढत होते. दोन्ही तुल्यबळ तुल्यबळ उमेदवार होते, परंतु पुणेकरांनी कोल्हापूरमधून आयात केलेल्या उमेदवाराला जवळपास एक लाख वीस हजारांच्या मताने लीड देऊन विजयी केल्याचे समोर आले आहे. आणि चंद्रकांत मोकाटे यांनी दोन टर्म आमदारकी करून सुद्धा त्यांना मतदारांनी नाकारल्याचे समोर आले आहे. हे गौड बंगाल कसे काय? कारण त्यांना पन्नास हजार मते सुद्धा मिळाली नाहीत. ठाणे येथील कोपरी पाचपाखाडी हा तर विषय डोक्याबाहेरचा आहे, कारण तेथे आनंद दिघेंचा वरचष्मा होता व त्यांची पुण्याई आजही काम करते असे समोर आले आहे. परंतु त्यांचे पुतणे ठाकरे गटातर्फे केदार दिघे मैदानात होते, त्यांना पन्नास हजार मते सुद्धा मिळाली नाही. परंतु आनंद दिघे यांचे शिष्य गद्दारी करून शिवसेनेतून बाहेर पडलेले आणि स्वतःच्या नावावर शिवसेना मिळविलेले निवडणूक आयोगाकडून त्यांना जवळपास लाखभर मतांच्या फरकाने केदार दिघेंच्या समोर विजयी केले. हे गौड बंगाल कसे काय ते ठाणेकरांना आज सुद्धा कळाले नाही की आपण नेमकं मतदान केलंय कोणाला.
तसेच असे काही मतदारसंघ आहेत की ज्याचे तुल्यबळ उमेदवार नसले तरी तुल्यबळ व्यक्ती हरविलेले आहेत त्या मतदार यंत्रात सेटिंग करूनच. काँग्रेसचे विदर्भातील तिवसा येथील yashomati thakur फायर ब्रँड नेत्या, तसेच संगमनेर अहिल्यानगरमधील संगमनेर येथील बाळासाहेब थोरात कधीच पराभव पाहिला नाही त्यांनी. आणि दक्षिण कराड येथील माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे नवख्या लोकांकडून हरलेले हरवलेले आहेत. पृथ्वीराज चव्हाण हे माजी मुख्यमंत्री आणि कराड दक्षिण हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे कायम, तरी तेथे त्यांचा पराभव घडविला गेला तो मतदान यंत्रातूनच. बाळासाहेब थोरात हे कधीही हरलेले नव्हते, परंतु त्यांनी मतदान यंत्राची मैत्री केली नाही म्हणून, निवडणूक आयोगाशी मैत्री जो जुळवून घेतले नाही म्हणून त्यांनाही पराभवाचा मोठा फटका बसला. yashomati thakur या तर फायर ब्रँड नेत्या आहेत आहेतच, त्यासुद्धा हरविल्या गेल्या त्या मतदान यंत्राकडूनच, कारण त्यांनीही मतदान यंत्राशी मैत्री केल्याचे समोर पुढे आलेले नाही. असे अनेक अनुभव सांगता येतील. तसेच भोरमधून, पुण्यातून भोरमधून थोपटेंचा बालेकिल्ला, तो काँग्रेसचा गडच, कधीच काँग्रेस हारले नव्हते तिथे, परंतु तेथे काँग्रेसला हार मानावी लागली. खेड खेड आळंदीचा अपवाद वगळला तर तेथे ठाकरे गटाचे बाबाजी काळे हे एकावन्न हजारांच्या लीडने निवडून आले. त्यांनी मोठे आसामी दिलीप मोहिते यांचा दारुण पराभव घडविला. बाकीचे जे उमेदवार आहेत ते हजार, दोन हजार, अकराशे, बाराशे अशाच मतांनी निवडून आले. मित्रो, निवडणूक आयोगाने जो खेळ मांडला आहे तो निवृत्तीनंतर आपल्याला लाभाचे पद मिळावे म्हणून आई वडील शिकवून सवरून या खुर्चीपर्यंत पोहोचवितात, कष्ट करतात, कष्ट उपसतात, लोकांची धुनी भांडी करतात आणि आपल्या पुला मुलाला या गादीपर्यंत पोहोचवितात. पण मुलगा काय करतो, गादीचा व्यवहार भविष्यात आपली म्हातारपणात पण सोय व्हावी, लाभाचे पद मिळावे, एवढे खा खा खाऊन पण मन शांत होत नाही, तरी निवृत्तीनंतर लाभाचे पद मिळावे म्हणून आपल्या खुर्चीची चाकरी आकाच्या स्वाधीन करतात. हे निवडणूक आयोगाचे लक्षण योग्य नाही, लोकशाहीत बसत नाही, संविधान आणि सार्वभौमत्वाला मारक आहे. ते न्यू सुप्रीम कोर्टाने आता ध्यानात घ्यायला हवे आणि निवडणूक आयोगानेच कबुली दिलेली बिहारमध्ये वोट चोरी झाली आहे, महाराष्ट्रात सुद्धा वोट चोरी झाली आहे, याचा फैसला आता तडकाफडकी करायला हवा. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आता मतदान मतदान यंत्रामध्ये असेल तर मतदार मतदान करायला जाऊ शकत नाही, जायची गरज पण राहिलेली नाही, कारण मतदार यंत्रामध्ये सर्व फिट केले जाते आणि शंभर मतदान असेल तिथे पाचशे मतदान घडविले जाते. तुम्ही मतदान करा किंवा मतदान करू नका, मतदान हे ऑटोमॅटिक केले जाते आणि त्यांनी आपले विहित उमेदवारच विजयी केले जातात. हे लोकशाहीला मारक आहे. मतदारांनी मतदान जरूर करावे, आपल्या हक्काचे मतदान करावे आणि बोगस मतदान होणाऱ्या प्रवृत्तीला लाथ मारावी.